शहादा तालुक्यातील उंटावद येथील जागृत देवस्थान म्हणून ओळख असणाऱ्या रोकडमल हनुमान मंदिरात मंगळवारी 4 नोव्हेंबर रोजी यात्रा भरणार आहे. तालुक्यातील भाविकांनी यात्रेचा लाभ घेण्याचं आवाहन मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले. उंटावद येथील जागृत देवस्थान म्हणून रोकडमल हनुमान मंदिराची ओळख आहे. गोमाई नदीच्या तीरावर वसलेलं अतिप्राचीन असं मंदिर असून मंदिर ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 4 नोव्हेंबर रोजी मंगळवारी वैकुंठ चतुर्थी निमित्ताने भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेला परिसरातील नागरिकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. यात्रेमध्ये मंदिर ट्रस्टच्या वतीने येणाऱ्या यात्रेकरूंसाठी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शहादा पोलीस प्रशासनामार्फत देखील मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. या यात्रेला लोणखेडा, होळ मोहिदा, तिखोरा, शहादा, नवलपूर, ब्राह्मणपुरी, अवघे जुनवणं, पिंपरी आदी परिसरातील नागरिक हे नवस फेडण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. रोकडमल हनुमान यात्रा उत्सवामध्ये संसारोपयोगी साहित्य, हॉटेल, विविध लहान मुलांच्या खेळण्यांसह इतरही स्टॉल लावले जात असतात. Star 24 Fast News साठी जगन ठाकरे, शहादा.